हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मम्मी. इकडं मस्तपैकी मम्मीनी गरगटीची भाजी केली.
त्याच्यात ना 3-4 भाज्या टाकल्यात, पालक, शापू, चुका आणि कशाची टाकली आहे?
करडी.
करडीची.
ई छी छी छी, करडी करडी.
चार प्रकारच्या भाज्या मिळून एकच भाजी तयार केली आहे आणि त्याच्यात परत मटकीची डाळ टाकली आहे.
आणि मम्मीला हाय उपवास.
आणि मला हाय चतुर्थी. मग मला चतुर्थी असली म्हणून काय झालं, तुम्हाला नाही जेवायचं कुणाला?
पण ती खाऊ नको भाजी, भाकरी चपाती काय खायची.
छानपैकी अशी मस्त भाजी केली आणि गरगटी भाजी आहे ही. चुका ही घालून कोण कोण नुसत्या शापूची करतं, कोण काय पालकाची करतं नुसत्या, कोण चुक्याची पण करतं. आणि नुसत्या चुक्याची पण भाजी गरगटी एकदम भारी लागते बरं का.
लय भारी लागते, येळायची नुसती, शिजून येळायची
हा, आपण शापू चुका जसा करतो तसंच करायचं.
नुसती गरगटी चुक्याची
जाळ फुका.
आणि शेतान करडी
ते धुरामुळे सगळं लय वेगळं दिसतंय मम्मी.
वेगळं दिसतंय.
दमनदा चेपिवून दे.
कालचं एवढं धुणं धुतलेलं वाळलं नाही बरं का, आणि अजून मी धुणंच धुती या. रोज इतके कपडे <laughs> नको चाललंय आणि कपडे वाळाय घालाय जागाच नाही, कुठं वाळाय घालाय. त्याच्यामुळे तुम्हाला हे का असं लोंबवलंय,
पत्र्याच्या कडाला हे करते तिकडते
त्याच्यामुळं हो का ही दुरी इथं बांधली. पोरांची शाळेची कपडे त्यांची बापूंची ही मग कुठं टाकायची ना. आणि लय सुकल्या मग असं इथं वासंडाय टाकली ना, मग 2 दिवस का वाळणार ती, मग चट वाळते ती. म्हणून इथं कपडे वाळाय घातल्यात. नाही तुम्ही आणि कमेंट करा रेशमाच्या स्वयंपाकाच्या घरात कपडे का वाळू घातलेत.
नाही काढायची की आता हडकलं
आता हडकले आता काढून ठेवायची, बाहेर जी धुती ना ती हडकल्यापर्यंत आणून टाकायची.
नाही. हे फक्त ह्या कडनी दोरी बांधकी तिथं नाही अजिबात भिजत.
बरं आता इथं पत्र्याच्या कडे दोऱ्या बांधते.
आई दरवाजाला बांधला का?
तर काय आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी, सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. कसं मी संकष्ट चतुर्थी लय दिवसापासून धरती आणि मधी वाय सुटली होती, कारण का आजारी असल्यामुळं मधी मागल्या वर्षी, पण आता परत मी धरायला लागली. आणि आज आहे चतुर्थी आणि ही चपात्या चालल्यात पोरांना शाळेत जायचंय ना,
मग भाजी भाकरी पण म्हणलं आता चपात्या पोरं खातच नाहीत ना भाकरी.
आणि जायचंय रानात भाजी काढायला, त्याच्यामुळे चालली गडबड.
अगं मी का ना भाजी नेलती श्रुतीने, मी तर का ना शाळेत डब्यातच काला चुरून खाल्ला.
होय
आणि गुड मॉर्निंग बरं का सगळ्यांनी या चहा प्यायला. टायमिंग आहे अजून, तर मी धुणं वाळू घालून आले, 2च शर्ट राहिला. चला तर आता
अगं बास कर की, गुड मॉर्निंग म्हणलेलं किती वेळ झालं.
हा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला आता थोडं धुणं राहिले, धुणं पण धुवून घेते आणि चपात्या लाटायच्यात. काय आता वर 2-4 चपात्या लाटते आणि ती लाटते आणि धुणं वाळू घालस वर.
तेलाच घे.
परत माझी मी चपात्या लाटणार आहे. आणि आता हो का ह्याच्यात तेल पांगलंच आहे.
आज
मांजरला आधी खाया टाकण्याचं, ती कणकीचा गोळा म्हणलं तरी टाक टाक उलीसा.
काय टाक आज कणकीचा वादी का?
आणि चपाती बसतो ग बस नाही का?
हा.
ते काळ पांढरं व्हिडिओ काढलाय मला वाटतंय इथं, है ना?
चला बाहेर. काळा पण मस्तपैकी पाऊस पडलेला रात्री ती आता सध्या रिमझिम येते.
पाऊस पडायला लागलाय, अन्नाला उरका
हातावर काय दिसायला नाही पडलेलं तुम्हाला, जाऊ द्या. इकडे मस्तपैकी आपलं गार्डन स्वच्छ मध्ये सुंदर फुल आहे. आणि मम्मी चालली धुणं द्यायला, तर धुणं धुताना दाखवते परत. तर तुम्हाला म्हणलेलं मम्मी धुणं धुताना दाखवते.
झालं बाया धुणं धुणं वाळू घालायचंय आणि पाऊस तर यायला लागलाय. हो का, आभाळ तर गच्च झालंय, असं वाटतंय आता किती पाऊस पडेल.
आमच्या शाळेत जायचं काय माहित नाही. तर
शाळेत नाही जायचं, शाळेत जायचं उरका पटापटा. हो हो का, आता धुणं वाळू घालते, चपात्या लाटाय जाते आता. रानात भाजी काढायची एक तरी वैताग आहे का जीवाला, सारं नुसतं कुटाण्यात कुटाणं कुटाण्यात कुटाणं. धुणं वाळू घालाय, रोजची कपडे तर धुवा लागते, ओली झालेली ही पोरांची कपडे. आणि अण्णा तर कुठं जातोय माती खेळायला, मलाच काय कळना.
कबड्डीत त्याने गुंड्या तोडल्या शर्टाच्या.
अरे हो, पण शाळेत जाताय का तुम्ही, कपडे मळायला जाताय? मला हीच कळणार, डोकं हलतंय माझं तर.
बरं ते जाऊ दे, ते अण्णाच्या शर्टाच्या गुंड्या बसतो.
गुंड्या बी तोडल्यात का त्यांनी? आता वाळल्याशिवाय काय बसावते आता त्याला, दुसरं दोन शर्ट आहे जाईन तिथे जर घालून. पाऊस लागलाय यायला, कसलं काळं झरा आबाळ आलंय बघ, सगळा अंधारच पडलाय. असू दे आता काय झालंय. कपडे आता धुवून टाकते वाळायला, गुरं बांधल्यात तिकडं बघा तळ्यात. बाय सगळ्यांना शुभ सकाळ. घालते कपडे वाळून, लईच आबाळ आलंय.
हे पाऊस यायला लागला. Bye bye.
पाऊस आला तरी आता इथंच टाकणार नाही कपडे वाळायला.
Bye bye.